हो, आता सगळ्यांना बोलायचं, कांदा महत्वाचा.
महोदय, माझा पहिला प्रश्न असा आहे की माझ्या काही सहकाऱ्यांनी जी मागणी केली की पूर्वी आपण कांद्याचा जो काही चढउतार दरवर्षी ठरलेला आहे, त्यामुळे कांदा चाळीला आपण अनुदान देण्याचा निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये फायदा झाला, थोडा ब्रिदिंग पिरियड मिळायला लागला.
चौथा आणणारच. पाच मिनिटं देतो चौथ्यावर, पूर्ण पाच मिनिटं. चौथा संपेस तोपर्यंत चालू होणार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की कांदा जो काही कांदा चाळीसाठी जो शेतकरी मागणी करेल त्याला आपण कांदा चाळीसाठी अनुदान देणार आणि ते वाढवून देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
खोटा आरोप आहे.
आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे की शेतीमालाचा अशा प्रकारे आता माझ्या बऱ्याचशा सहकाऱ्यांनी सांगितलं की यावर्षी कांदा जास्त उत्पादन असल्यामुळे त्याचा दर घसरेल अशी स्थिती आहे. ही स्थिती ऊसाची येते, साखरेची येते, कांद्याची येते, तर हे आपल्याला थोडं प्रेडिक्शन करणं शक्य असतं. पण मी यापूर्वी सभागृहामध्ये वारंवार मागणी केलेली आहे की शेतीमालाचे दर ठरवण्यासंदर्भात किंवा त्याच्या संदर्भातलं भविष्यकालातील पुढच्या तीन सहा महिन्यातील धोरण ठरवण्यासंदर्भातलं एक स्वतंत्र व्यवस्था आपण निर्माण करणार का, जेणेकरून आवश्यक असेल तर राज्य त्याच्यामध्ये काही अनुदान देणं, काही निर्यातीला परवानगी देण्यासाठी केंद्राकडे आग्रही राहणं, अशा प्रकारचं धोरण आपण राज्य पातळीवर ठरवण्यासाठी काही व्यवस्था निर्माण करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, श्री Rahul Kool साहेबांनी महत्वाचे मुद्दे मांडले. अध्यक्ष महोदय, कांदा चाळी या जास्तीत जास्त निर्माण व्हावं, याची क्षमता वाढावी, सामान्य माणसाला त्याचा लाभ मिळावा याच्यासाठी जरूर महाराष्ट्र सरकार हा विचार करणार आहे. माननीय कृषी मंत्रीच्या माध्यमातून जरूर याच्यामधनं एक आराखडा तयार करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, आमचा प्रयत्न आहे की पणन मंडळाच्या माध्यमातून जो रिअल टाइम डेटा आहे की आज आपल्याकडे काय पिकतं महाराष्ट्रामध्ये, किती त्याचं पीक निर्माण होणार आहे, जागतिक बाजारमध्ये त्याचा भाव काय आणि पुढच्या काळामध्ये काय उपाययोजना करावं, या संदर्भातली एक व्यवस्थित प्रणाली निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यांची अत्यंत चांगली सूचना आहे, त्यावर काम करण्यात येईल.